तुमच्या माध्यमातून
भाऊ, फोटो घ्या, फोटो घ्या भाऊ, फोटो मारा.
त्यांना हा चपराक म्हणू शकतो.
येतो दादा.
यांच्या अथक परिश्रमामुळे विकासाला गती देण्याकरता नागरिकांनी या ठिकाणी गेल्या 8-10 वर्षापासून जो विकास
या मागे आपण थोडं मागे या. आजा मिथिलेश.
नहीं, बस भाई, बस बस बस.
या.
प्रतिक्रिया म्हणजे हा लोकशाहीचा विषय आहे. लोकांनी विकासाला दिलेल्या साथीचा हा विषय आहे. कारण का लोकांना ह्या बदलापूर शहरामध्ये विकास हवा आहे ना, तर इतर गोष्टींना ते जास्त महत्व देतात. त्यांना फक्त काय हवं असतं, 9 to 5 लोक कामावर जातात ऑफिसला, कारण का खूप सुशिक्षित वर्ग आपल्या बदलापूरमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हवा आहे की तो विकास. आम्ही घरातून बाहेर जातो, आम्ही घरी येईपर्यंत आमचं कुटुंब सुरक्षित राहील एवढीच अपेक्षा त्यांची असते. आणि त्याच्यामुळे आपला वॉर्ड असो, आपला एरिया असो, हा सुरक्षित आणि सुशिक्षित लोकांनी कसा सज्ज राहील ह्याची जिम्मेदारी आमच्यावर, लोकप्रतिनिधींवर असते. त्याच्यामध्ये आम्ही खरे उतरलोय असं आम्हाला वाटतं.
आपल्या प्रभागामधून वरुण म्हात्रे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली होती, मात्र आता निकाल समोर आलेला आहे, तर यावर काय प्रतिक्रिया द्याल?
प्रतिक्रिया ही आहे की लोकांनी खरंच आज शरद तेली सर आहेत जे वरुण म्हात्रे त्यांच्या ऑपोजिट उभे होते, त्यांना असं वाटलं की नौका आहे की काही. आज लोकांना काम हवं असतं. इतक्या वर्षाचा त्यांचा अनुभव त्यांनी बघितलेला आहे, लोकांशी असलेला दांडगा संपर्क त्यांनी बघितलेला आहे. आज ही व्यक्ती अशी आहे की 5 ते 6 हजार लोकांची नावानिशी त्या व्यक्तीला हे ओळखतात. आपल्याला कठीण आहे ते ठेवणं, पण ही व्यक्ती अशी आहे की नावानिशी प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, हे खूप महत्वाचं आहे. आणि कुठेही गेले की या तेली काका या, या तेली साहेब या, असं करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. ना तर दादागिरीला किंवा गुंडेगर्दीला कोणी महत्व दिलेलं आहे, कारण का लोकांना आपल्या बदलापूरची लोक खूप शांत आणि सुशिक्षित आहेत, त्यांना फक्त काय शांतताच हवी आहे आणि विकास हवा आहे, बस.
नगर परिषद निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा खूप गाजलेला होता, एकमेकांवर आरोप करण्यात आले, यावर आपण काय सांगाल?
नाही, भ्रष्टाचार आता जो झाला असेल तो नंतर बघूच आपण, पण आम्ही विकास कामं करणारी आणि विकासाला महत्व देणारे आहोत. आज जेव्हा राजेंद्र घोरपडे सर नगराध्यक्ष होते तेव्हा पण नगराध्यक्षाच्या कालावधीमध्ये जो विकास या शहरामध्ये व्हायला पाहिजे, मोठे मोठे प्रोजेक्ट जे व्हायला पाहिजे ते त्यांनी फक्त 2 वर्षात खूप कमी कालावधी होता तरी त्यांनी खूप मोठे मोठे प्रोजेक्ट इथे राबवले आहेत. माझं सुद्धा तेच कर्तव्य राहणार आहे की या शहराच्या विकासासाठी जे महत्वाचे प्रोजेक्ट आहेत ते त्यांना जास्त प्राधान्य दिलं जाणार आहे.
शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र बदलापूरकरांनी बदल घडवलेला आहे आणि हा बदल नेमका का घडला असावा? कारण आपले सह मित्र पक्ष आणि भाजप युतीमध्ये आतापर्यंत या ठिकाणी राहिलेले आहे, मात्र मित्र पक्ष आपला पिछाडीवर गेलेला आहे आणि भाजप या ठिकाणी शतप्रतिशत तुमचं कमळ फुललेलं आहे. नेमकं कारण?
कारण म्हणजे विकास काम. आज आपले स्थानिक आमदार साहेब आहेत जे विकासाला महत्व देणार आहेत. आज त्यांनी भरभरून निधी आपल्या बदलापूरमध्ये आणला आणि हे जे बदलापूरचे विकास तुम्ही जो बघताय तो त्यांनी आणलेला आपल्या राज्य सरकारने दिलेल्या निधीमुळे झालेला आहे. तर लोकांना विकास हवा आहे आणि तो विकास त्यांना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांमध्ये दिसला म्हणून त्यांनी आम्हाला एखादी सपोर्ट केलेला आहे.
चला,
Thank you.
नगरसेवक म्हणून पण निवडून आलात आणि नगराध्यक्ष म्हणून पण निवडून आलात.
चालेल, ते बघू आता वरिष्ठ जे सांगतील.
पहिली प्रतिक्रिया काय?
प्रतिक्रिया म्हणजे हा लोकशाहीचा विषय आहे. लोकांनी विकासाला दिलेल्या साथीचा हा विजय आहे. कारण का लोकांना या बदलापूर शहरामध्ये विकास हवा आहे ना तर इतर गोष्टींना ते जास्त महत्व देतात. त्यांना फक्त काय हवं असतं, 9 to 5 लोक कामावर जातात ऑफिसला, कारण का खूप सुशिक्षित वर्ग आपल्या बदलापूरमध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्यांना हवा आहे की तो विकास. आम्ही घरातून बाहेर जातो, आम्ही घरी येईपर्यंत आमचं कुटुंब सुरक्षित राहील एवढीच अपेक्षा त्यांची असते आणि त्याच्यामुळे आपला वॉर्ड असो, आपला एरिया असो, हा सुरक्षित आणि सुशिक्षित लोकांनी कसा सज्ज राहील ह्याची जिम्मेदारी आमच्यावर लोकप्रतिनिधींवर असते. त्याच्यामध्ये आम्ही खरे उतरलोय असं आम्हाला वाटतं.
आपल्या प्रभागामधून अरुण म्हात्रे यांना सुद्धा उमेदवारी देण्यात आली होती, मात्र आता निकाल समोर आलेला आहे, तर यावर काय प्रतिक्रिया द्याल?
प्रतिक्रिया ही आहे की लोकांनी खरंच आज शरद तेली सर आहेत जे वरुण म्हात्रे त्यांच्या ऑपोजिट उभे होते, त्यांना असं वाटलं की नौका आहे की काही आज लोकांना काम हवं असतं. इतक्या वर्षाचा त्यांचा अनुभव त्यांनी बघितलेला आहे, लोकांशी असलेला दांडगा संपर्क त्यांनी बघितलेला आहे. आज ही व्यक्ती अशी आहे की 5 ते 6 हजार लोकांची नावानिशी त्या व्यक्तीला हे ओळखतात. आपल्याला कठीण आहे ते ठेवणं, पण ही व्यक्ती अशी आहे की नावानिशी प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, हे खूप महत्वाचं आहे. आणि कुठेही गेले की या तेली काका या, या तेली साहेब या, असं करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. ना तर दादागिरीला किंवा गुंडेगर्दीला कोणी महत्व दिलेलं आहे, कारण का लोकांना आपल्या बदलापूरची लोक खूप शांत आणि सुशिक्षित आहेत, त्यांना फक्त काय शांतताच हवी आहे आणि विकास हवा आहे बस.
नगर परिषद निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराचा मुद्दा खूप गाजलेला होता, एकमेकांवर आरोप करण्यात आले, यावर आपण काय सांगाल?
नाही, भ्रष्टाचार आता जो झाला असेल तो नंतर बघूच आपण, पण आम्ही विकास कामं करणारी आणि विकासाला महत्व देणारे आहोत. आज जेव्हा राजेंद्र घोरपडे सर नगराध्यक्ष होते तेव्हा पण नगराध्यक्षाच्या कालावधीमध्ये जो विकास या शहरामध्ये व्हायला पाहिजे, मोठे मोठे प्रोजेक्ट जे व्हायला पाहिजे ते त्यांनी फक्त 2 वर्षात खूप कमी कालावधी होता तरी त्यांनी खूप मोठे मोठे प्रोजेक्ट इथे राबवले आहेत. माझं सुद्धा तेच कर्तव्य राहणार आहे की या शहराच्या विकासासाठी जे महत्वाचे प्रोजेक्ट आहेत ते त्यांना जास्त प्राधान्य दिलं जाणार आहे.
शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र बदलापूरकरांनी बदल घडवलेला आहे आणि हा बदल नेमका का घडला असावा? कारण आपले सह मित्र पक्ष आणि भाजप युतीमध्ये आतापर्यंत या ठिकाणी राहिलेले आहे, मात्र मित्र पक्ष आपला पिछाडीवर गेलेला आहे आणि भाजप या ठिकाणी शतप्रतिशत तुमचं कमळ फुललेलं आहे. नेमकं कारण?
कारण म्हणजे विकास काम. आज आपले स्थानिक आमदार साहेब आहेत जे विकासाला महत्व देणार आहेत. आज त्यांनी भरभरून निधी आपल्या बदलापूरमध्ये आणला आणि हे जे बदलापूरचे विकास तुम्ही जो बघताय तो त्यांनी आणलेला आपल्या राज्य सरकारने दिलेल्या निधीमुळे झालेला आहे. तर लोकांना विकास हवा आहे आणि तो विकास त्यांना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांमध्ये दिसला म्हणून त्यांनी आम्हाला एखादी सपोर्ट केलेला आहे.
चला, धन्यवाद.
Thank you. Thank you. ते बघू आता वरिष्ठ जे सांगतील.